जात्याची भूख. एक भेदरलेला आणि अस्वस्थ माणूस दुकानात घाईघाईने शिरला. त्याने एक दगडी जाते दुकानदाराला दिले आणि पैसे न घेता निघूनही गेला. उमाला त्याचे वागणे विचित्रच वाटले, पण तिला ते जाते खूप आवडले. उमा नेहमीप्रमाणे तिच्या या आवडत्या दुकानात, जे प्राचीन वस्तू विकायचे, त्या दुकानात होती. अंदाजे 9 इंच व्यासाचे ते दगडी जाते तिला प्रचंड आवडले. मनोमन ते जाते स्वयंपाकघरात कुठे ठेवायचे हे तिने ठरवूनही टाकले. उमा जाते विकत घेऊन घरी आली आणि स्वच्छ धुवून सुकवले. उमाला घर सजवण्याची हौस होती, त्यामुळे तिच्याकडे सजवण्यासाठी लागणाऱ्या बऱ्याच वस्तू असायच्या. त्यातल्याच गोणपाटापासून तिने इवल्याशा गोण्या शिवल्या. जाते स्वयंपाकघरात जिथे ठेवायचे होते तिथे ठेवले. त्याच्या बाजूला 2 गोण्यांमध्ये गहू आणि तांदूळही भरून ठेवले. दुपारी मुलगी शाळेतून आली तेव्हा तीही जाते बघून प्रचंड खुश झाली. कुतूहलापोटी तिने बाजूला ठेवलेल्या गोणीतून थोडे गव्हाचे दाणे जात्यात टाकले आणि त्याचा लाकडी दांडा फिरवला. पण जात्यातून भरडलेले दाणे पडण्याऐवजी अख्खे गहूच पडले. उमाला जाणवले की खूपच जास्त दाणे जात्यातून पडलेत. तिने मुलीला हातपाय धुवायला पिटाळले आणि दाणे पुन्हा गोणीमध्ये भरायला गेली तर गोणी पूर्ण भरून थोडे दाणे अजूनही राहिले होते. उमा अचंबित झाली. संध्याकाळी मुलगी खेळायला गेल्यावर ती जाते जमिनीवर घेऊन बसली. एक चमचा गहू टाकून जाते फिरवले आणि काय आश्चर्य, जात्यातून खूप दाणे बाहेर पडले. तिने मोजून बघितले तर एकूण 9 चमचे भरले. उमाचा स्वतःवर विश्वास बसेना, म्हणून तिने 2 चमचे तांदळाचे दाणे पुन्हा जात्यात टाकले आणि जाते फिरवले. यावेळी जात्यातून बाहेर पडलेले दाणे 18 चमचे भरले. उमाला कळून चुकले की हे जाते साधेसुधे नाही. जात्यामध्ये जे टाकून फिरवावे त्याचे 9 पट परत मिळते. उमाला खूपच गंमत वाटली. उमाने आता सोन्याची अंगठी जात्यात टाकून फिरवली. बरोबर 9 अंगठ्या बाहेर पडल्या. सोन्याच्या 9 अंगठ्या. त्याचवेळी तिला जाणवले की तिच्या डोक्यात प्रचंड कळ उठली आहे. पण एवढे सोने पाहून उमा आनंदाने वेडी व्हायची बाकी होती. वेदनेकडे दुर्लक्ष करून तिने पुन्हा 9 अंगठ्या जात्यात घातल्या आणि जाते फिरवू लागली. एक एक अंगठी बाहेर पडताना तिच्या डोक्यातील वेदना असह्य होत होत्या. तिने कसेतरी अंगठ्या मोजल्या. बरोबर 81 अंगठ्या होत्या. उमाची सोन्याची भूक प्रचंड वाढत चालली होती. तिचे अंगठ्या जात्यात टाकून फिरवायचे चक्र चालूच राहिले. रात्री मुलगा आणि नवरा घरी आले तेव्हा उमा स्वयंपाकघरात शेवटचे आचके मोजत होती आणि जात्यातून आवाज घुमत होता की, जाते हे पोटातील अन्नाची भूक मिटवण्यासाठी असते, तुमच्या डोक्यातील हाव मिटवण्यासाठी नाही. डोक्याला हाव सुटली की जात्यालाही हाव सुटते आणि डोक्याचे लचके तोडते.
थोड्या दिवसांनी उमाचा नवरा भेदरलेला आणि अस्वस्थ अवस्थेत घाईघाईने दुकानात शिरला आणि त्याने जाते दुकानदाराला दिले आणि पैसे न घेता निघूनही गेला.